नमस्कार. आज आपण श्री गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायावर बोलणार आहोत. यात एक खूप खूपच विलक्षण katha आहे, गुरु, वेदधर्म आणि त्यांचे शिष्य दीपक यांची. पण या कथेची सुरुवात होते थेट ब्रह्मदेवाच्या दरबारातून, जिथे भविष्यकाळ म्हणजे kaliyug स्वतः हजर होतो. आज आपण याच कथेतील प्रतीक, तत्वज्ञान आणि अ, मानवी निष्ठेची कसोटी यावर जरा सखोल बोलूया.
नमस्कार. आणि तुम्ही जी पार्श्वभूमी सांगितलीत ना, तोच या कथेचा आत्मा आहे. ही केवळ एका शिष्याच्या परीक्षेची गोष्ट नाहीये, तर कलियुगाच्या आगमनानंतर धर्म टिकवण्यासाठी कोणता मार्ग सर्वात प्रभावी ठरेल याचं उत्तर ब्रह्मदेव देत आहेत. म्हणजे यातून आपण फक्त katha नाही, तर युगांचं स्वरूप, गुरुतत्वाचं महत्त्व आणि निस्सीम भक्तीची शक्ती यावरही प्रकाश टाकणार आहोत.
ही पार्श्वभूमीच इतकी रंजक आहे की उत्सुकता वाढतीये. ब्रह्मदेव आणि kaliyug यांच्यात नक्की काय संवाद होतो? म्हणजे कथेची सुरुवात होती ती ब्रह्मदेवाने चार युगांना बोलवण्यापासून, बरोबर?
हो, अगदी. ब्रह्मदेव कृत, त्रेता, द्वापर आणि कली अ, या चारी युगांना बोलावतात आणि प्रत्येकाला सांगतात की पृथ्वीवर जा आणि आपापले गुणधर्म स्थापित करा. यातलं प्रत्येक युगाचं वर्णन म्हणजे खरं तर त्या काळातील समाजाचा आणि मूल्यांचा एक आरसाच आहे. जसं की कृतयुग किंवा आपण ज्याला सत्ययुग म्हणतो ते येतं, ते पूर्णपणे सात्विक आहे. ज्ञानी, वैरागी, सत्यवचनी, अंगावर यज्ञोपवीत आणि रुद्राक्षमाळा.
म्हणजे अ, जिथे ज्ञानाला आणि सत्याला सर्वोच्च स्थान आहे.
बरोबर.
मग येतं त्रेतायुग, ज्याच्या हातात कुश आणि समिधा आहेत, म्हणजे यज्ञयाग आणि कर्मकांडाला महत्व.
हो, आणि त्यानंतर द्वापरयुग, जे हातात तलवार आणि धनुष्यबाण घेऊन येतं. हे थोडं जास्त गुंतागुंतीचं वाटतं नाही का?
हो, तेच.
अगदी. द्वापरयुग हे पुण्य आणि पाप यांच्यातल्या संघर्षाचं प्रतीक आहे. तलवार आणि धनुष्यबाण म्हणजे धर्मरक्षणासाठी शस्त्र उचलण्याची तयारी आहे, पण त्याचबरोबर आक्रमकताही आहे. पण या सगळ्यामध्ये कलियुगाचा प्रवेश सर्वात धक्कादायक आणि
प्रतिकात्मक आहे. मला तेच विचारायचं होतं. कलियुगाचं वर्णन ऐकून थोडं विचित्र वाटतं. म्हणजे पिशाच्यासारखं तोंड खाली करून डाव्या हाताने स्वतःचं लिंग धरून नाचत गात येणं, हे वर्णन इतकं भडक का ठेवलं असेल? यामागे नक्कीच काहीतरी खोल अर्थ असणार.
नक्कीच. हे वर्णन केवळ धक्का देण्यासाठी नाहीये, ते कलियुगाच्या मूळ स्वभावावर बोट ठेवतं. ब्रह्मदेव जेव्हा त्याला विचारतात की तू असा का वागतो आहेस, तेव्हा तो जे उत्तर देतो ना, तो म्हणतो, मी याच लिंगाच्या सहाय्याने म्हणजेच वासनेच्या जोरावर सर्व लोकांना जिंकेन. आणि हे फक्त लैंगिक वासनेपुरतं मर्यादित नाहीये.
अच्छा.
याचा अर्थ आहे की या युगात माणसाच्या मूळ प्रवृत्ती, त्याच्या इच्छा, आकांक्षा, इंद्रिय सुख हे सगळं त्याच्या विवेकावर आणि धर्मावर राज्य करेल.
बुद्धीपेक्षा भावना आणि वासना प्रबळ होतील हेच यातून सूचित होतं.
म्हणजे हा एक प्रकारे मानवी मनाच्या अधपतनाचा संकेत आहे. मग ब्रह्मदेव यावर काय म्हणतात?
ब्रह्मदेव त्याला एक प्रकारे नियतीचा खेळ समजावून सांगतात. ते म्हणतात, तुझ्या युगात माणसाचं आयुष्य फक्त शंभर वर्षांचं असेल. त्याला सत्ययुगाप्रमाणे हजारो वर्ष तपश्चर्या करायला वेळच मिळणार नाही. आणि इथेच ते या समस्येवरचा उपाय सांगतात.
अच्छा, म्हणजे उपाय पण तिथे सांगितलाय.
हो, अगदी. ते म्हणतात, या काळात लांबचक कर्मकांड किंवा तप शक्य नाही. त्यामुळे केवळ निस्सीम भक्ती आणि गुरुसेवा हाच परमार्थ साधण्याचा सर्वात सोपा आणि जलद मार्ग असेल.
आणि ते कलियुगाला त्याचे मित्र आणि शत्रू कोण असतील हेही सांगतात, जे खूपच विरोधाभासी आहे, की जे निर्मळ पुण्यवान असतील ते तुझे शत्रू आणि जे पापी ढोंगी असतील ते तुझे मित्र. म्हणजे जगात मूल्यांची उलथापालथच होणार.
बरोबर. आणि याच संवादात kaliyug तो प्रश्न विचारतो जो या संपूर्ण अध्यायाचा केंद्रबिंदू आहे. तो ब्रह्मदेवाला विचारतो, तुम्ही गुरुसेवा श्रेष्ठ म्हणता, पण हा गुरु म्हणजे नक्की काय? त्याचा स्वरूप काय आहे?
आपण गुरु हा शब्द नेहमी वापरतो, पण त्याची अशी फोड ग र उ आणि प्रत्येकाचा संबंध ब्रह्मा विष्णू महेशाशी जोडणं हे खरंच अविश्वसनीय आहे.
हा विचार वेदांताच्या गाभ्यातून आला आहे. ब्रह्मदेव काय सांगतात बघा. गकार म्हणजे सिद्ध किंवा ज्ञान देणारा, जो ब्रह्मा आहे. रेफ म्हणजे रकार, जो शिष्याचा पापांचं निरसन करतो, म्हणजे तो विनाशक शंकर आहे. आणि उकार म्हणजे विष्णू, जो अव्यक्त रूपात सर्वांचं पालन करतो. म्हणजे गुरु हे केवळ एक व्यक्ती नाहीत, तर ते साक्षात त्रिगुणात्मक परब्रह्म आहेत.
आणि मग ते वाक्य येतं जे ऐकून खरंच अंगावर काटा येतो. ईश्वर जरी कोपला तरी गुरु रक्षण करतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वरालाही रक्षण करता येत नाही. हे विधान देवापेक्षा गुरुला मोठं ठरवतं. हे स्वीकारायला अनेकांना जड जातं. यामागे काय तर्क असू शकतो?
यामागे गहन तत्वज्ञान आहे. ईश्वर हा नियम आणि कर्माचा निर्माता आहे. तो कर्माच्या फळानुसार न्याय करतो. पण गुरु हा करुणेचा सागर मानला जातो. तो शिष्याला त्या कर्माच्या पलीकडे जाण्याचा मार्ग दाखवतो. तो शिष्याची पात्रता निर्माण करतो, त्याला ज्ञानाच्या अग्नीत शुद्ध करतो. म्हणून जर देवाने कर्मामुळे शिक्षा दिली, तर गुरु ज्ञानाचा मार्ग दाखवून हो, अगदी.
त्यातून तारू शकतो.
पण जर मार्ग दाखवणाराच तुमच्यावर कोपला तर?
तर तुम्हाला योग्य दिशा कोण दाखवणार? मग ईश्वर ही मदत करू शकत नाही, कारण तुम्ही त्या मदतीपर्यंत पोचण्याचा मार्गच गमावून बसला आहात.
म्हणजे गुरु हा देव आणि भक्त यांच्यातला दुवा नाही, तर तो स्वतःच एक चालतं बोलतं परब्रह्म आहे.
आणि हेच पटवून देण्यासाठी ब्रह्मदेव दीपकची katha सांगतात.
हो, गोदावरीच्या तीरावर राहणारे वेदधर्म नावाचे एक ऋषी असतात.
ते एके दिवशी आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलावतात आणि एक धक्कादायक घोषणा करतात. ते सांगतात की माझ्या पूर्वजन्मातील काही पापकर्मांचा भोग शिल्लक आहे आणि तो भोगल्याशिवाय मला मुक्ती मिळणार नाही. हा भोग भोगण्यासाठी मी काशीला जाणार आहे, जिथे मला कुष्ठरोग होईल, मी आंधळा पांगळा होईन. आता सांगा, अशा अवस्थेत माझी सेवा कोण करेल?
हा प्रश्नच खूप मोठा आहे. म्हणजे एका निरोगी ज्ञानी गुरुची सेवा करायला सगळेच तयार होतील, पण एका अशा गुरुची सेवा जो शारीरिक आणि मानसिक त्रासात असणार आहे, ही खऱ्या अर्थाने कसोटी आहे.
आणि तेव्हा दीपक नावाचा एक शिष्य पुढे येतो आणि कोणताही विचार न करता मोठ्या विनम्रतेने हे कार्य स्वीकारतो. तो एकवीस वर्ष गुरुची सेवा करण्याचं वचन देतो. आता हे वचन देणं सोपं आहे, पण ते पाळणं म्हणजे अग्निपरीक्षाच.
आणि काशीमध्येही अग्निपरीक्षा सुरू होते. आपण सगळेच दीपकच्या कथेतील तो प्रसंग जाणतो, जिथे गुरु त्याला दिलेलं अन्न फेकून देतात. पण आपण याकडे केवळ परीक्षेच्या दृष्टिकोनातून न पाहता शिष्याच्या मानसिक जडणघडणीच्या प्रक्रियेतून पाहू शकतो का? कारण आजच्या काळात हे थोडं क्रूर वाटू शकतं.
तुमचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. आधुनिक मानसिकतेनुसार हे भावनिक अत्याचार वाटू शकतं, पण या कथेच्या आध्यात्मिक चौकटीत वेदधर्म हे दीपकच्या अहंकारावर शेवटचा प्रहार करत आहेत. शिष्याची सर्वात मोठी अडचण त्याचा मीपणा असतो. मी सेवा करतो, मी इतका त्याग करतो. गुरु त्याला शिव्या देऊन, त्याने आणलेलं अन्न फेकून देऊन त्याच्या अस्तित्वाची, त्याच्या कर्तृत्वाची भावनाच नष्ट करत आहेत. ते त्याला शिकवत आहेत की सेवा ही कर्त्याच्या भावाने नाही, तर समर्पणाच्या भावाने करायची असते.
अच्छा, म्हणजे अपमान आणि सन्मान या दोन्हीच्या पलीकडे जाणं हीच खरी साधना आहे.
बरोबर. ही एक प्रकारची इगो डेथ आहे आणि दीपकची निष्ठा ढळत नाही. तो गुरुच्या प्रत्येक कठोर वागण्याला प्रसाद समजून स्वीकारतो.
आणि शांतपणे अ, आपली सेवा करत राहतो.
हो, आणि त्याच्यासाठी गुरुच काशी विश्वनाथ असतात. तो वेगळ्या देवदर्शनाला जात नाही. त्याची ही एकनिष्ठता इतकी पराकोटीला पोचते की प्रत्यक्ष देवच त्याच्या दारात येतात. काशीचे अधिपती भगवान शंकर त्याच्या सेवेवर प्रसन्न होऊन प्रकट होतात आणि त्याला वरदान मागायला सांगतात.
इथे क्षणभर थांबूया. ही या कथेतील एक अत्यंत महत्वाची जागा आहे. प्रत्यक्ष देव समोर उभा आहे, जो तुम्हाला काहीही देऊ शकतो, आणि हा शिष्य त्याला नाही म्हणतोय. आजच्या जगात जिथे प्रत्येकजण संधीच्या शोधात असतो, तिथे हे समजून घेणं किती कठीण आहे.
हेच तर दीपकच्या भक्तीचं शिखर आहे. तो म्हणतो, मी माझ्या गुरूंना विचारल्याशिवाय कोणताही वर स्वीकारणार नाही. या एका वाक्यात त्याने देव, भक्ती आणि गुरु यांचं नातं स्पष्ट केलं आहे. त्याच्यासाठी गुरुची आज्ञा ही देवाच्या वरदानापेक्षाही श्रेष्ठ आहे.
त्याचा देव त्याच्या गुरुमध्येच आहे.
आणि गंमत म्हणजे गुरु वेद धर्म अजूनही त्याची परीक्षाच घेतायत. जेव्हा दीपक त्यांना सांगतो की भगवान शंकर प्रसन्न झाले आहेत, तेव्हा ते त्याला ओरडतातच, म्हणतात, माझे भोग भोगून संपल्याशिवाय माझे पाप जाणार नाही, तू माझ्यासाठी देवाकडे काही मागू नकोस. म्हणजे ते त्याला वर मागण्यापासूनही अडवतात.
ही शिष्याची अंतिम कसोटी आहे. तुला देवाला निवडायचं आहे की गुरुला? आणि दीपक निसंशयपणे गुरुला निवडतो. यानंतर या अद्भुत गुरु शिष्याला पाहण्यासाठी स्वतः भगवान विष्णू तिथे येतात. तेही दीपकला वरदान देऊ करतात. तेव्हा दीपक त्यांना एक निरागस पण अत्यंत मार्मिक प्रश्न विचारतो.
तो विचारतो, मी तर तुमची भक्ती करत नाही, तुमचं नामस्मरणही करत नाही, मग तुम्ही मला का वर देत आहात? हा प्रश्नच त्याच्या साधनेची शुद्धता दाखवतो.
आणि यावर भगवान विष्णू जे उत्तर देतात ते गुरुसेवेचं सार आहे. ते म्हणतात, तू गुरुची केलेली सेवा थेट आम्हालाच पोचते. ज्याप्रमाणे आईवडिलांची, पतीची सेवा मला पोचते, त्याप्रमाणे guru bhakti ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे आणि ती थेट मलाच प्राप्त होते. हे म्हणजे भगवद्गीतेतील निष्काम कर्माचं प्रत्यक्ष उदाहरण आहे.
हो ना, दीपक फळाची म्हणजे वरदानाची अपेक्षा न करता केवळ आपलं कर्तव्य करत आहे आणि त्याचं फळ त्याला देवाच्या रूपाने मिळतंय.
अगदी.
हे ऐकल्यावर दीपक काय मागतो हे त्याच्या चारित्र्याची उंची दाखवतं. तो स्वतःसाठी मुक्ती, धन किंवा सिद्धी काहीच मागत नाही.
तो फक्त एकच वर मागतो, माझ्या गुरूंच्या चरणी माझी भक्ती अधिक दृढ व्हावी आणि मला गुरुतत्वाचं ज्ञान प्राप्त व्हावे, हेच मला द्या. म्हणजे तो देवाकडे पुन्हा गुरुलाच मागतो. त्याची मागणी सुद्धा गुरुशीच जोडलेली आहे. त्याला साधनच साध्य वाटतं. त्याला मार्गच मुक्कामापेक्षा जास्त प्रिय आहे.
आणि इथेच वेदधर्मांची परीक्षा संपते. दीपकच्या या निष्ठेने ते प्रसन्न होतात. क्षणात त्यांचा कुष्ठरोग नाहीसा होतो. ते दिव्य रूप धारण करतात आणि दीपकाला आशीर्वाद देतात, तुझे वाक्य सिद्ध होईल आणि साक्षात विश्वनाथ तुझ्या अधीन राहील.
याचा अर्थ काय?
गुरुच्या आशीर्वादाने शिष्याला देवावरही अधिकार प्राप्त होतो, कारण शिष्याने हे सिद्ध केलं आहे की तो देवाच्या मोहात न पडता आपल्या निवडलेल्या मार्गावर आणि श्रद्धास्थानावर ठाम राहिला. या कथेतून सार हेच मिळतं की निस्वार्थ आणि निरपेक्ष गुरुसेवा हीच सर्वश्रेष्ठ साधना आहे.
ती पूजा, व्रतवैकल्ये आणि तीर्थयात्रांपेक्षाही श्रेष्ठ मानली गेली आहे.
हो, तर आजच्या या चर्चेतून आपण कलियुगाचे स्वरूप, गुरुतत्वाची सर्वश्रेष्ठता आणि दीपकच्या कथेच्या माध्यमातून निस्सीम भक्तीची शक्ती पाहिली. खरं तर या कथेत गुरु कसा असावा यापेक्षा शिष्य कसा असावा यावर जास्त भर दिला आहे. दीपक हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
नक्कीच. ही कथा ऐकल्यावर एक विचार मनात येतो की ही केवळ देवाकडे काहीतरी मागण्याबद्दल नाही. ही कथा आहे आपण निवडलेल्या मार्गावर, आपल्या श्रद्धास्थानावर आपली निष्ठा किती खोल आणि निरपेक्ष आहे याबद्दल.
दीपकने देवाला वर नाही मागितला, उलट भक्ती अधिक दृढ व्हावी हे मागितलं. आजच्या काळात गुरु या संकल्पनेचा अर्थ खूप व्यापक झालाय. तो कोणी व्यक्ती, एखादं पुस्तक, एखादं तत्वज्ञान किंवा अगदी आपला स्वतःचा विवेकही असू शकतो. प्रश्न हा आहे की आपण निवडलेल्या त्या गुरुतत्वाप्रती आपली निष्ठा दीपकसारखी आहे का, की छोट्या छोट्या संकटांनी किंवा मोहांनी आपण आपला मार्ग बदलतो? निस्वार्थ सेवेचं हे तत्व आपल्या व्यावसायिक किंवा वैयक्तिक जीवनात कसं लागू करता येईल, हा विचार प्रत्येकाने करण्यासारखा आहे.